आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik road police Thane हद्दीतील टेंबीमळा, पळशेगाव, MIDC road, Nashik येथील ज्ञानेश्वर गायधनी यांच्या मळ्यात काही इसम दरोडा टाकण्याच्या उद्देशाने तयारी करीत असल्याची गोपनीय माहिती 21 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:30 वाजेच्या दरम्यान गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळाली असता त्यांनी त्वरित वरिष्ठांना ही गोष्ट कळविली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाच्या पथकाने सदर ठिकाणी जात चार इसमांना सापळा रचत जेरबंद केले. अधिक चौकशी केली असता ते दरोडा टाकण्याच्या तयारीत होते. रविकुमार भोई, वय 27, राहणार अंबरनाथ, शिवा विक्रम वैदू, राहणार जळगाव, विष्णू शंकर वैदू, राहणार कल्याण, तसेच आकाश गोपाळ वैदू, राहणार पाचोरा अशी संशयितांची नावे असून त्यांच्या आणखी एक साथीदार श्याम विष्णू भोई, राहणार सामनगाव, हा मात्र अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला. त्यांच्या ताब्यातून 28 धारदार चाकू, एक धारदार कोयता, मिरचीची पूड, सुती दोरी पोलिसांनी हस्तगत केली. सदरची कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार विशाल पाटील, नितीन भांबरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, विशाल कुवर, समाधान वाजे, धीरज बिडकर, योगेश रानडे, निखिल कुरे यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली.
नमस्कार. काल नाशिक रोडचे आमचे डीबीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या PI Sapkale साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज म्हणजे पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण चार इसम आहेत ज्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण पाच लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे, असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. त्या पाच आरोपितांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास 28 असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि त्या ठिकाणी तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचा होता असं साक्षीदर्शन दिसून येतो. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन्स खाली गुन्हा देखील नाशिक रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी नेमके कोणी साथीदार आहेत काय, किंवा यांचा नेमका उद्देश काय होता, याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही नाशिक रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर देखील. धन्यवाद.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.